नमस्कार, मी bageshree parnerkar aakar DG9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आजच mahayuti सरकारचा महाशपथविधी सोहळा संपन्न झाला. devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तर eknath shinde आणि ajit pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. बरं, आता खाते वाटप, मंत्रिमंडळ कधी स्थापन होईल हा मुद्दा आहेच, पण आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या 2100 रुपयाचा हप्ता आपल्या बँक खात्यात कधी जमा होतो याकडे डोळे लावून बसल्या आहेत. निवडणुकीपूर्वी 1500 रुपयाचे 5 हप्ते जमा झालेत, पण विधानसभेच्या प्रचारामध्ये mahayuti सरकारने आश्वासन दिलं होतं की लाडक्या बहिणीचा हप्ता 1500 वरून आम्ही 2100 रुपये करू. आता सरकार तर स्थापन झालंय, त्यामुळे 2100 रुपयाचा हप्ता येणार ही अपेक्षा आहेच. विधानसभेच्या प्रचाराच्या काळात महाविकास आघाडीने कुरघोडी करत 2100 नाही तर आम्ही 3000 रुपये देऊ असं आश्वासन दिलं होतं. त्यावेळेस सख्खा भाऊ, सावत्र भाऊ अशी टीका टिप्पणी सुद्धा झाली. म्हणजे खटाखट खटाखट असे पैसे आम्ही जमा करू असं आश्वासन मविआने दिलं होतं, पण तरी सुद्धा आपल्या या सगळ्या लाडक्या बहिणी mahayuti सरकारच्या बाजूने उभ्या राहिल्या. आता 2100 रुपयाचा हप्ता कधी येणार याबाबत महायुतीच्या काही नेत्यांकडून स्पष्टीकरण आलंय. लोकसत्ताने याबाबतची एक महत्त्वाची बातमी दिली आहे, ती म्हणजे 2100 रुपयाचा हप्ता जमा होण्यास अजून काही महिन्यांची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना बघावी लागणार आहे. तोपर्यंत 1500 रुपयाचा हप्ताच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. निवडणुकीची आचारसंहिता लागली त्यावेळेस जे नवीन अर्ज होते ते सुद्धा थांबवण्यात आले होते, त्यामुळे आता नवीन अर्जांची छाननी प्रक्रिया सुद्धा सुरू झाली आहे. बरं, 2100 रुपयाचा हप्ता करायचा म्हणजे तिजोरीवर सुद्धा बोजा पडणार, त्यामुळे महायुतीचे नेते, भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी सुद्धा या संदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. 1500 रुपयाचा हप्ता जेव्हा दिला जात होता तेव्हाच 45,000 कोटींचा अतिरिक्त भार हा महाराष्ट्राच्या तिजोरीवर पडत होता. आता 1500 रुपयावरून 2100 रुपये करणार तर तो भार अधिक वाढणार, त्यामुळे आर्थिक नियोजन करावं लागणार आहे आणि त्यासाठी काही महिन्यांचा अवधी जो आहे तो लागणार आहे असं सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलंय. त्यावेळेस ते असंही म्हणालेत की हे आश्वासन आम्ही पूर्ण करणारच, कारण हे आश्वासन जर आम्ही पूर्ण केलं नाही तर आमच्यावर टीका टिप्पणी होईल, संपूर्ण देशभरात हा मुद्दा गाजेल. पण पुढच्या भाऊबीजेपर्यंत आम्ही 2100 रुपये आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींना देऊ अशी शक्यता जी आहे ती सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केली आहे. म्हणजे भाऊबीजेपर्यंत लाडक्या बहिणींना 2100 रुपयांची वाट जी आहे ती बघावी लागणार आहे. आजच मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यात आली आहे, अजून मंत्रिमंडळ बाकी आहे. मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर लाडक्या बहिणीचं आर्थिक नियोजन जे आहे ते केलं जाणार आहे आणि त्यानंतर नवीन जे अर्ज आहेत त्याची छाननी होईल. यात अजून एक मुद्दा आहे, तो म्हणजे बरेच अर्ज जे आहेत ते आता वगळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. म्हणजे 2.5 लाख पर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे अशा लाडक्या बहिणी यातून वगळण्यात येणार आहे. ज्या कर टॅक्स भरतात त्या सुद्धा यासाठी पात्र राहणार नाहीत. म्हणजे बऱ्याच लाडक्या बहिणी आहेत त्या यातून वगळण्यात येणार आहे. त्यामुळे ही जी प्रक्रिया आहे ती बरीच मोठी आहे, त्यासाठी काही महिन्यांचा अवधी हा आता सरकारला लागणार आहे. अर्थात ही बातमी ऐकून आपल्या लाडक्या बहिणी नाराज होणं, निराश होणं हे स्वाभाविक आहे. विरोधक सुद्धा यावर तुटून पडणार आहेत. mahayuti सरकारने तुम्हाला फसवलं असं सुद्धा आता विरोधकांकडून सांगण्यात येईल. पण महायुतीचे जे नेते आहेत ते वारंवार स्पष्ट करतायत की काही महिने थांबा, त्यानंतर 2100 रुपयाचा हप्ता जो आहे तो तुम्हाला देण्यात येईल. आता लाडक्या बहिणींनी मतांचं इतकं दान mahayuti सरकारच्या पारड्यात टाकलंय, त्यामुळे लाडक्या बहिणींना निराश करून तरी mahayuti सरकार हे चालू शकणार नाही. लाडक्या बहिणींना खुश करणं, त्यांना दिलेलं आश्वासन पूर्ण करणं हा महत्त्वाचा अजेंडा आता mahayuti सरकार समोर आहे. कारण आत्ताची निवडणूक ही लाडक्या बहिणीभोवतीच फिरत होती, त्यामुळे तिला वगळून तिला दिलेलं आश्वासन न पाळता mahayuti सरकार काम करूच शकणार नाही याची जाणीव आता महायुतीच्या सगळ्याच नेत्यांना आहे. पण सरकारचा शपथविधी झाल्यानंतर ही महत्त्वाची बातमी जी आहे ती आता समोर आलेली आहे. त्यामुळे कदाचित अजून काही महिने आपल्या या सगळ्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळण्याची वाट पाहावी लागणार हे मात्र नक्की. अजूनही सरकारकडून याबाबत स्पष्टता देण्यात आलेली नाहीये की कुठल्या महिन्यापर्यंत 2100 रुपयाचा हप्ता मिळेल, कधीपर्यंत 1500 रुपये मिळतील, कोणाकोणाला यातनं वगळण्यात येणार आहे, हे सगळं येणाऱ्या काही महिन्यांमध्ये स्पष्ट होणारच आहे. तोपर्यंत वाट पाहणं आपल्या हातात आहे. विरोधकांची टीका टिप्पणी आता सुरू होईल, त्यावर महायुतीचे नेते काय स्पष्टीकरण देतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. तुर्तास इथेच थांबते, पण तोपर्यंत पाहत रहा aakar digi9. नमस्कार.